नमस्कार श्रोते हो, एक ओवी ज्ञानेशाची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रोत्यांचे अगदी मनापासून स्वागत. श्रोते हो, आजच्या भागात आपण श्री ज्ञानेश्वरीच्या चौथ्या अध्यायातील एकशे त्र्याऐंशीच्या पुढील ओव्या घेऊयात. ओम नमो ज्ञानेश्वरा. परी तेची ज्ञान केवी जाणावे, ऐसे अर्जुने जव पुसावे, तव ते मनोगत देवे जाणीतले. मग म्हणत असे किरटी, आता चित्त दिये इये गोठी, सांगेन ज्ञाने ज्ञानाचिये भेटी उपायो तुझ. तरी आत्मसुखाची या गोडिया, विटे जो का सकळ विषया, जयाच्या ठाई इंद्रिया मानू नाही. जो मनासी चाडना सांगे, जो प्रकृतीचे केले नेघे, जो श्रद्धेची ना संभोगे सुखिया जाहला. तया तेची गिवसत, ते ज्ञान पावे निश्चित, जया माझी अचुंबित क्षांती असे. ते ज्ञान हृदयी प्रतिष्ठे, आणि शांतीचा अंकुर फुटे, मंग विस्तार बहु प्रकटे आत्मबोधाचा. मग जेऊती वास पाहिजे, तेऊती शांतीची देखिजे, तेथे अपपरू नेनिजे निर्धारिता. ऐसा हा उत्तर उत्तरू ज्ञानबीजाचा विस्तारू, सांगता असे अपारू परी असो आता. ऐके जया प्राणियांच्या ठाई, इये ज्ञानाची आवडी नाही, तयाचे जियले म्हणो काई, वरी मरण चांग. शून्य जैसे का ग्रह, का चैतन्य विन देह, तैसे जीवित ते संमोह ज्ञानहीन.
अथवा ज्ञान कीर आपु नोहे, परी ती चाड एकी जरी वाहे, तरी तेथ जिव्हाळा काही आहे प्राप्तीचा पै. वाचोनी ज्ञानाची गोठी कायसी, परी ते आस्थाही न धरी मानसी, तरी तो संशयरूप हुताशी पडिला जाण. जे अमृतही परी नावडे, ऐसी सावियाची अरुचकु जे पडे, तै मरण आले असे पुढे जाणो एकी. तैसा विषयसुखे रंजे, जो ज्ञानेसीची माजे, तो संशय अंगीकारिजे एथ भ्रांती नाही. मंग संशयी जरी पडिला, तरी निर्भ्रांत जाणे नासला, तो ऐहिक परात्रा मुकला सुखासी गा. जया काळ ज्वरू अंगी बाणे, तो शीतोष्णे जैशी नेने, अंगी आणि चांदणे सरसेची मानी, तैसे साच आणि लटिके विरुद्ध आणि निके, संयशी तो नोळखे हिताहित. हा रात्रंदिवसु पाहे, जैसा जात्यधा ठाऊ नाहे, तैसे संशयी असता काही मना न ये. म्हणे संशयाहुनी थोर, आणिकही नाही पाप घोर, हा विनाशाची वागुर प्राणियांसी. येणे कारणे तुवा त्या जावे, आधी हाची एकू जिनावे, जो ज्ञानचिया अभावा माझी असे. जै अज्ञानाचे गडद जै अज्ञानाचे गडद पडे, तै हा बहुवस मनी वाढे, म्हणोनी सर्वथा मार्गु मोडे विश्वासाचा. हृदयी हाची न समाये, बुद्धी ती गिवसोनी ठाये, तेथे संशयात्मका होय लोकत्रय.
ऐसा जरी थोरावे तरी उपाय एक अंगावे. गारी हाती होय बरवे ज्ञान खड्ग. तरी तेने ज्ञान शस्त्रे शस्त्रे तिखटे निखळू हा निवटे मंग निषेखता फिटे मानसीचा. या कारणे पार्था उठी वेगी वैरोत्ता नाशू करोनी हृदयस्था संशयासी. ऐसे सर्वज्ञाचा बापू जो श्रीकृष्ण ज्ञानदीपू तो म्हणत असे संकृपू ऐके राया. तव या पूर्वापार बोलांचा विचारुनी कुमा कुमरू पंडूचा कैसा प्रश्नू अवसरीचा करिता होईल. ते कथेची संगती भावाची संपत्ती रसाची उन्नती म्हणिजेल पुढा. जयाचिया बरवेपणी कीजे आठा रसांची ओवाळणी. जो सज्जनाचिये आयनी विसावा जगी. तो शांतुची अभिनवेल तै परियेसा मराठे बोल. जे समुद्राहुनी सखोल अर्थभरित. जैसे बिंब तरी बचके एवढे परी प्रकाशा त्रैलोक्य थोकडे. शब्दांची व्याप्ती तेने पाडे अनुभवावी. ना तरी कामी तयाचिया इच्छा फळे कल्पवृक्षू जैसा बोलू व्यापकू होय तैसा तरी अवधान द्यावे. हे असो काय म्हणावे सर्वज्ञू जाणती स्वभावे तरी निके चित्त द्यावे हे विनंती माझी. जेथ साहित्य आणि शांती हे रेखा दिसे बोलती जैसी लावण्य गुणकुळवती आणि पतिव्रता. आधीच साखर आवडे तेची जरी ओखदी जोडे तरी सेवावी जा नाका कोडे नावा नावा. सहजे मलया नीलू मंदू सुगंधू तया अमृताचा होय स्वादू.
आणि तेथेची जोडे नादू तरी दैवगत्या. तरी स्पर्शे सर्वांगा निववी स्वादे जिव्हा ते नाचावी तेवेची काना करवी म्हणावी बाप्पू माझा. तैसे कथेचे ये ऐकणे एक श्रवणासी होय पारणे आणि संसार दुःख मुळवणे विकृती विणे. जरी मंत्रेची वैरी मरे तरी वाया का बांधावी कटारे. रोग जाय दूध साखरे तरी निंब का पियावा. तैसा मनाचा मारू न करिता आणि इंद्रिया दुःख न देता एथ मोक्षू असे आयता श्रवणाची माझी. म्हणोनी आथिलिया आरानुकू गीतार्थू हा निका. ज्ञानदेवो म्हणे ऐका निवृत्ती दासू. यती श्री ज्ञानदेव विरचितया भावार्थदीपिका चतुर्थाध्याय संपूर्णम. श्लोक बेचाळीस, ओव्या दोनशे चोवीस, अध्याय चौथा समाप्तम. झालेली सेवा मी सद्गुरू ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी रुजू करते. इथे आपल्या ज्ञानेश्वरीमधील ज्ञानसन्यास योग हा अध्याय पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून जरूर कळवा. ओम नमो ज्ञानेश्वरा. धन्यवाद.